पाचपावली पुलिया हा एक वाहतूक सुविधा नसून नागपुराच्या इतिहासातील एक साक्ष वास्तू आहे. नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे पोलीस टाइम न्यूज. आज आम्ही आलेलो आहोत पाचपावली पुलियावर. या पुलाची रचना तब्बल 30 वर्षापूर्वी झालेली होती आणि आता याचं पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. पण या पुलावर आल्यानंतर एक ऐतिहासिक पुनराठवण निर्माण होते. इंदोरा स्क्वेअर पासून तर दिघोरी स्क्वेअर पर्यंत अंदाजे 8.5 किलोमीटरचा पूल उभारण्यात येत. या कामासाठी विशेषतः म्हणजे मोठ्या जेसीबी, ब्रेकर मशीन, प्रगत तंत्रज्ञानाच्या मशिनरीचा वापर करण्यात आलेला आहे, कारण हे पूल जुन्या काळातील भक्कम आणि मजबूत असल्यामुळे. जुन्या कन्स्ट्रक्शनच्या तुलनेमध्ये नवीन कन्स्ट्रक्शन आणि हा बदल नागपूरमधील नागरिकांसाठी एक प्रेरणादायी आणि प्रगतीचं निशाण ठरणार आहे. आणि येथील स्थायी लोकांचा विचार करून त्यांच्यासाठी पर्यायी उपाययोजना करून दिलेल्या आहेत आणि त्यांचाच विचार करून प्रशासनाने 30 दिवसात हे काम पूर्ण करण्याचं आश्वासनही दिलेलं आहे. हा जो बदल आहे जुन्या पुलाच्या तुलनेमध्ये नवीन पुलाचं, हे नागपूरमधील नागरिकांसाठी एक वेगळंच उत्साह आणि अपेक्षा आपल्याला त्यांच्याकडून बघायला मिळते आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की बुधवारपासून इथलं काम सुरू झालेलं आहे आणि जे डांबरीकरण होतं ते काढण्यात आलेलं आहे आणि ते काम सुरू होऊन आता मध्ये जो रस्ता येतो तिथपर्यंत ते काम सुरू करण्यात आलेलं आहे. ते मशिनरीज तुम्ही बघू शकता, माझ्या मागे तुम्हाला जेसीबी पण दिसत असेल आणि कन्स्ट्रक्शन हे सुरू झालेलं आहे. तर आता तुम्ही बघितलेलं आहे जे कन्स्ट्रक्शन सुरू होऊन अर्ध्यापर्यंत आलेलं आहे, डांबरीकरण इथून निघालेलं आहे आणि आपण मशिनरीज सुद्धा बघितलेलं आहे की इथे किती मोठ्या मोठ्या मशिनरीज उपलब्ध झालेल्या आहे. आता येथील नागरिकांमध्ये, येथील असणाऱ्या स्थायी लोकांमध्ये आणि नागपूरमधील नागरिकांमध्ये हा वेगळाच उत्साह झालेला आहे हा नवीन पुलाचा बदल बघण्यासाठी. अशाच लाईव्ह अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, पोलीस टाइम news, नागपूर.